सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या कोरोची इंदिरानगरमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. यात स्वतःच्या आईवर मुलानं विळीनं हल्ला करून तिला गंभीर जखमी केलंय. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी सुरेखा दादू गेजगे, वय 45, राहणार इंदिरानगर कोरोची यांनी आपल्या मुलाविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कोरोची इथं इंदिरानगर गल्ली नंबर 1मध्ये गेल्या काही वर्षांपासून सुरेखा गेजगे या आपल्या कुटुंबासोबत वास्तव्याला आहेत. आज दुपारच्या सुमाराला त्यांचा मुलगा वैभव यानं स्वतःचं लग्न लावून देण्याच्या कारणावरून आईशी वाद घातला. यावेळी रागाच्या भरात त्यानं आई सुरेखा यांना शिवीगाळ करत तुला सोडणार नाही अशी धमकी दिली आणि घरगुती वापरातील लोखंडी पाता असलेली विळी घेऊन त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात सुरेखा यांच्या उजव्या हाताचं बोट तुटलं असून त्या गंभीर जखमी झाल्या. स्थानिकांनी त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असून प्राथमिक उपचार झाल्यानंतर जखमी सुरेखा गेजगे यांनी थेट शहापूर पोलीस ठाण्यात हजर राहून आपल्या मुलाविरुद्ध तक्रार दिली. दरम्यान स्वतःच्या आईवर अशा प्रकारे हल्ला केल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून या क्रूर कर्म्यास कठोर शिक्षा देण्याची मागणी जोर धरतीये. या घटनेमुळं इंदिरानगर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तात्काळ मुलगा वैभव दादू गेजगे, वय 24, राहणार इंदिरानगर कोरोची याच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलमान्वये गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी पुढील तपास हेड कॉन्स्टेबल कांबळे करत आहेत.